नमस्कार. अ, मी बारावीपर्यंत कुडाळलाच होतो. त्याच्यानंतर मागचे वीस एकवीस वर्ष पुण्यात राहिलो आहे. त्याच्यामुळे माझी मालवणी ही पुणेरी येण्याची शक्यता असल्यामुळे मी शक्यतो ते बोलणं टाळतो. <laughs> त्यामुळे मी प्रमाण मराठीत बोलतो. अ, पण Bhera चित्रपट करत असताना असा कुठलाही अ, काय म्हणतात भाषेचं भेसळ होऊ नये जी माझ्या भाषेची झाली आहे, ही काळजी मी दिग्दर्शक म्हणून घेतली आणि स्थानिक कलाकार घेऊन ज्यांचं मालवणी उत्तम आहे त्यांनाच घेऊन चित्रपट बनवला. अ, कारण माझं मालवणी ऐकताना ऐकणाऱ्यांचं जे होतं ते चित्रपट बघताना कोणाचंही होऊ नये <laughs> म्हणून ही काळजी मी घेतली. आणि म्हणूनच की काय अ, लोकांना आवडतंय ते स्थानिक कलाकारांनी काम केलेली अशी Bhera ही फिल्म आहे. अं, मी अगदी थोडक्यात Bhera चित्रपटाविषयी सांगतो आणि काय काम आहे म्हणून हे बोलायला इथे आलो हेही सांगतो. Bhera हा असा पह-, पहिला मालवणी चित्रपट आहे जो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला. अ, आणि हे आम्ही हिस्ट्री, ट्रॅक रेकॉर्ड चेक करून मगच बोलतोय. कधी कधी असं होतं की काहीतरी एक संधी मिळाल्यानंतर आपणच म्हणतो हे पहिल्यांदा झालं, हे पहिल्यांदा झालं, आणि नंतर कळतं अरे हे तर बऱ्याच जणांबरोबर झालंय. पण असं नाही आहे. खरंच पूर्ण लांबीचा, खरंच मालवणी, अस्सल मालवणी भाषा असलेला असा Bhera हा चित्रपट, याचं सगळ्यात पहिलं प्रदर्शन हे चेन्नई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये झालं. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये पन्नासमधून सातच चित्रपट निवडले गेले, त्यात एक Bhera होता. तिथे त्याला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन हे अवॉर्ड मिळाले. त्याच्यानंतर दरवर्षी Cannes film market, Cannes film फेस्टिवलमध्ये Cannes film market असतं, तिथे महाराष्ट्र गव्हर्नमेंट पन्नास साठ चित्रपटातून तीनच चित्रपट पाठवतात. अं, जसं इफीमध्ये फिल्म मार्केट असतं तसंच कान्समध्ये पण असतं. त्या तीन चित्रपटांपैकी एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटने Bhera पाठवला होता. अं, त्याच्यानंतर स्टुटगार्ट जर्मनी येथे तो दाखवला गेला, अं, चंद्रपूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेला आणि रिसेंटली एशियन फिल्म फेस्टिवल मुंबईमध्ये एक पार पडला. त्याच्यात भेरातल्या ज्या मुख्य भूमिका करणाऱ्या नायिका आहेत श्रद्धा खानोलकर कुडाळच्या, त्यांना बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला. अं, आणि हे असं सगळं होणारं ब-, ही पहिली मालवणी फिल्म आहे. अं, मालवणी भाषेत ती बनली आहे, मालवणी फिल्म आहे, ह्याहीपेक्षा आम्ही दीड वर्ष आधी फेस्टिवल्समध्ये, त्याच्यानंतर म्हणजे तिथे फेस्टिवल्समध्ये फॉरेनमधनं आलेले जजेस, परीक्षक असतात, वेगळ्या वेगळ्या देशापरदेशातली लोकं असतात. चेन्नईला तर सगळे साऊथची मंडळी होती. पुण्यात पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला चित्रपटाकडे, अ, अभ्यास म्हणून बघणारे मंडळी खूप असतात.
आणि मग आम्ही मागच्या महिन्यात अठ्ठावीस फेब्रुवारीपासनं पुढचे एक दोन तीन आठवडे सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये आम्ही याचे शोज केले. एकवीस मार्च ते सत्तावीस मार्च या एक आठवड्याच्या कालावधीपुरता हा चित्रपट काही चित्रपटगृहांमध्ये पण होता. ही सगळी धडपड करण्यामागचा प्रयत्न एकच की सध्याची मराठी चित्रपटांचा बिझनेस ही परिस्थिती थोडीशी नाजूक आहे. जाणकार म्हणतात ती कायमच नाजूक असते, पण आम्ही ती आता प्रत्यक्ष अनुभवली की जरा ती नाजूक आहे. कारण की त्या एकाच दुकानात, थिएटर नावाच्या एकाच दुकानात अनेक विविध माल विकायला येतात आणि साहजिक आहे प्रेक्षकांना कळत नाही की कधी कुठलं काय बघायचं, त्यामुळे प्रेक्षकांना दोष अजिबातच नाही आहे. पण ही फिल्मला एवढा सक्सेस मिळाला नसता आणि इंटरनॅशनल म्हणजे ग्लोबल ते लोकल आम्ही ज्यांना ज्यांना ही फिल्म दाखवली सगळ्यांनी ती डोक्यावर उचलून धरली आणि तेव्हा कुठे हा कॉन्फिडन्स आला की अरे आता ही फिल्म ज्यांच्यासाठी बनवली आहे किंवा ज्यांच्या हक्काची आहे, स्वाभिमानाची आहे, अभिमानाची आहे, तो म्हणजे आपला मालवणी माणूस. आणि आता जर आम्ही एवढं सगळं झाल्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचलो नाही तर काही उपयोगच नाही. आणि प्रमोशन ही गोष्ट अशी असते, सोशल मीडिया आणि मोबाईलवर दिवसाला शंभर गोष्टी येत असतात, त्यामुळे आम्ही सकाळी जरी भेराविषयी सांगितलं तरी ते संध्याकाळी कुठेतरी मागे गेलेलं असू शकतं. पण हळूहळू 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 का होईना मागच्या दीड दोन महिन्यात सिंधुदुर्गात Bhera हा विषय माहिती झाला आहे. रिसेंट बऱ्याच जे जे फेसबुकवर आहेत त्यांना तर माहितीच असेल की मोठ्या मोठ्या लेखकांनी भेराविषयी लिहिलं आणि तिथे आमचा आत्मविश्वास अजून वाढवला. तर हे एवढं सगळं सांगण्यामागचं एकमेव कारण, आम्ही पुन्हा एकदा Bhera सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या जास्तीत जास्त ठिकाणी टुरिंग टॉकीज या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. शहरांमध्ये जिथे रेग्युलर थिएटर आहे तिथे तर होतीलच, आणि बाकी जिथे जिथे शक्य आहे, जशा जशा पद्धतीने शक्य आहे आम्ही तो चित्रपट दाखवण्याचा प्रयत्न सुरू करणार आहोत. साधारण पंधरा एप्रिल ते पंधरा मे हा एक महिना आमच्या हातात आहे, कारण नंतर पाऊस येतो. पंधरा एप्रिलच्या आधी मुलांच्या एक्झाम्स आहेत. इथे येण्यामागचं कारण एकमेव, तुमच्यामार्फत आम्हाला अशी कुठलीही संधी उपलब्ध होत असेल की आम्ही तो चित्रपट तुमच्या गावांमध्ये दाखवू शकत असू, आणि अर्थात आम्ही त्या त्याच्यासाठी प्रायोजक शोधतोय, कॉन्ट्रॅक्ट शो कोणी घेऊ शकतं का बघतोय, कारण नाट्यगृह आणि चित्रपटगृह इथे बऱ्याच जणांना माहिती असेल की तो खर्च केवढा असतो, तर तो खर्च झालाय करून, पण ही इच्छा तशीच राहतीये की अरे मालवणी माणसापर्यंत पोहोचू कसं. आणि म्हणूनच आम्ही आमचा जनसंपर्क वाढवून आजही आम्ही एक मोठा दौरा भेटीगाठी करतच इथपर्यंत आलेलो आहोत. इथून पुढे पण जायचं आहे अजून.
तर सगळ्यांना अशी विनंती आहे की एवढं सुंदर व्यासपीठ मिळालेलं आहे, सगळे जाणकार मालवणी भाषेवर प्रेम करणारे सगळेजण इथे बसलेले आहेत, साहित्यिक आहेत. तर मी माझ्या टीमच्या वतीने अशी विनंती करतो की तुम्ही, अ, आम्हाला जर असं काही योग्य मार्गदर्शन करू शकलात की आम्ही हे शोज कसे करू शकतो, तर Bhera जास्तीत जास्त मालवणी माणसापर्यंत पोहोचेल. आणि, अ, दीपक जोईल ह्याने भेराची मुख्य भूमिका केलेली आहे त्याच्यामध्ये, आणि देवगडमध्ये त्याला मिळालेली मी प्रतिक्रिया फक्त सांगतो. शक्य असेल, हे प्रमोद जोशी सरांनी पण लिहिलं आणि तिथल्या अनेक ऑडियन्सनी आम्हाला सांगितलं, शक्य असेल तर ह्या मुलाला ऑस्कर अवॉर्ड द्या, इथपर्यंत लोकांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे, अ, आपणच आपलं कौतुक करत ही टीम फिरत नाहीये. अ, आपण जसं अनेक कंपन्यांचे प्रॉडक्ट बघतो आणि आपण ज्या जाहिरातीमध्ये बघतो एकवीस टेस्टमधनं गेलेली, अ, पॅराशूट ऑइल वगैरे वगैरे, तर तसं अनेक टेस्टमधनं पास होऊन आता कॉन्फिडेंटली आम्ही मैदानात उतरलोय. तर आमच्या या प्रदर्शनाच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यावर आहोत आम्ही खरं तर, कारण नंतर पावसाळा सुरू होणार, आम्हाला काहीच करता येणार नाही. तर मनापासून विनंती की प्लीज आमची ही कलाकृती आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला मदत करा. Thank you, thank you so much.
हो हो. त्यांचे नंबर घेऊन टाक. हां, नाही कोण असं नंबर घेऊन टाक.
धन्यवाद.
वेतोबा मंदिरकडे बोलतो.
जेंका जेंका संधी मेळात त्यांनी आवर्जून भेरो बघा, आवर्जून बघा. म्हणजे अविस्मरणीय चित्रपट असा मी बघितलेलो असा आणि मुद्दाम बघा. अगदी ला अगदी लांब देवगडात लागलो तर हयसून देवगडात जाऊन बघा किंवा कुठे लागत तिथे जाऊन बघा.
हय हय लावतली हा.